तर आज तरोडा बुजुर्ग नगरमध्ये आलेले आहोत आपण एरियामध्ये. गेल्या अनेक वर्षापासून इथं वस्ती आहे. तर अं, पाहू शकता तुम्ही इथं क कचरा गल्लीतले लोक रस्त्यावर टाकत आहेत आणि काही नागरिकांच्या तक्रारी होत्या. आपल्याला न्यूज चॅनलशी संपर्क साधून ते बोललेले आहेत. काय म्हणताय सर, काय विषय होता आपण?
मी प्रभाग क्रमांक दोन बोलतो. मात्र अमित थुले. मी दोन तीन दिवसापासून नगरपालिकेमध्ये आयुक्त, सहाय्यक आयुक्त साहेबांना निवेदन देऊन दोन तीन दिवस झाले, तरी या विषयावर त्यांनी आपल्या झोन क्रमांक एकमध्ये त्यांनी नोटीस पाठवली. नोटीस पाठवून सुद्धा पण नोटीस पाठवून सुद्धा पण त्यांनी इकडे दुर्लक्ष करत आहेत. अशी मागणी मी आयुक्त साहेबाला करतो की त्यांनी या निर्णयावर तात्काळ निर्णय घ्यावा, अशी माझी मागणी आहे.
काय नोटीस दिली, म्हणजे काय तक्रार दिली तुम्ही आयुक्त साहेबांना?
तक्रार या फोटोमध्ये आहे.
काय विषय काय सांगा ना.
कचरा.
हा?
कचरा साफसफाई करावा. एक महिन्यापासून कचऱ्याच्या गाड्या अजून आल्या नाहीत.
म्हणजे इकडे क- कचऱ्याच्या गाड्या येतच नाहीत काय?
कचऱ्याच्या गाड्या येतात, पण कचरा साफ करण्याला बाया येणार गेल्या तिकडं.
कचरा उचलत नाहीत कोणी?
नाहीत, नाही. बघा की तुम्हीच बघा की.
हे यांचे काय विषय होते. आयुक्त साहेबांनी लवकरात लवकर या कचऱ्याच्या ढिगाचा व्यवस्था लावून क- कचरा लवकर उचलावे अशी नागरिकांची म बोल. काय म्हणता सर?
काय नाही, रोजच्या आपल्या जे जीवनात आमचा व्यवसाय असल्यामुळे आम्हाला थोडासा त्रास आहेच रोजचा. त्यामुळे आरोग्यास पण आपल्या धोका आहे. त्याच्यामुळे कचरा असल्यामुळे नागरिकांना पण याचा त्रास, त्या बाजाराचा कचरा, गाडी रोज वेळेवर न येणे, त्याच्या योग्य त्यांना तक्रार केली तरी रोज रोज त्यांचा रोज न येणे, गाडी वगैरे नेत नाहीत टायमिंग वेळेवर.
कुठं राहता सर तुम्ही आपलं?
आम्ही इथलेच तरोडा या या याच परिसरात इथंच राहता.
हे पाठीमागचं आपलं आहे का?
हे इथं ऑफिस आहे आमचं, तर याच्यामुळे आम्हाला पण रोजचा त्रास आहे. आम्ही पण तक्रार केलेली आहे, पण त्याच्यावर काही प्रतिसाद त्यांचा योग्य प्रकारे नाही आहे.